AR न्यूज लेडीज स्पेशल प्लॅटफॉर्म तर्फे आयोजित विविध क्षेत्रातील महिलांचा तिचा सन्मान सोहळा 2024 उत्साहात पार पडला. अहमदनगरमधील हा पहिला एकमेव कार्यक्रम असून विविध क्षेत्रातील जिल्ह्यातील 100 महिलांचा सन्मान झाला, असे उद्गार माननीय मोहिनी राज गटणे यांनी काढले. अहमदनगरमध्ये लेडीज स्पेशल प्लॅटफॉर्म तर्फे आयोजित विविध क्षेत्रातील विशेष कार्य करणाऱ्या महिलांना तिचा सन्मान सोहळा 2024 आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी आपल्या कार्याने जगभरात आपल्या देशाचे आणि शहराचे नाव उंच शिखरावर नेणाऱ्या तिचा सन्मान सोहळ्यात विविध क्षेत्रातील विशेष महिलांच्या कार्याचे प्रस्ताव मागविण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जवळजवळ 100 महिलांनी सहभाग नोंदविला होता. कार्यक्रमात सुप्रसिद्ध मराठी अभिनेते श्री मोहिनीराज गटणे, झी मराठी वरील फेमस सिरियल तुला पाहते रे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा तसेच महिला मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय सौ धनश्री ताई सुजयदादा विखे पाटील, अध्यक्ष सिंधू ताई विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळ, अहमदनगर, माननीय सौ डॉक्टर सुधा कांकरिया, अध्यक्षा बेटी बचाव अभियान अहमदनगर, माननीय सौ भावना तिवारी, महिला आघाडी सोशल वर्कर जिल्हा मुंबई, माननीय सौ निलांबरी भट, प्रोफेशनल कंटेंट रायटर, ब्लॉगर जिल्हा सांगली आणि माननीय सौ मधुरा वैद्य झावरे, रोटरी क्लब ऑफ अहमदनगर, सीमा कदम सप्रे, संचालिका युनिसेक्स सलोन आणि रुबरू मिस इंडिया 2021 आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. दीपप्रज्वलन करून मान्यवरांचे स्वागत केले. माननीय मोहिनी राज गटणे सर त्यांच्या मनोगतात म्हणाले की तिचा सन्मान हा झालाच पाहिजे.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आज हा जो कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित मान्य डॉक्टर प्रकाशजी कांकरिया, पुण्याहून आलेले आपले खास पाहुणे, आदरणीय सौ सुधाताई कांकरिया, या सगळ्या AR न्यूजच्या मुख्य संचालिका श्रुती बोज्जा मॅडम, भावना तिवारीजी, रोटरी क्लब ऑफ अहमदनगर मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ मधुरा झावरे, म्हणजे आमची मधुरा, आणि आजच्या ह्या स्त्री स्वातंत्र्य आणि स्त्रीचा सन्मान, तिचा सन्मान या प्रसंगात मंडळी, तुम्ही जर नीट विचार केला तर अनेक ठिकाणी ती अस्तित्वात असते, ज्योत असते, तिचा प्रकाश.
एखाद्याचं घर छान चाललंय, त्या घरातली ती समृद्धी.
ती आहे म्हणून सगळं जग चालते. तिचे एक अस्तित्व आहे. आता या कार्यक्रमात 100 महिलांचा सन्मान होणार आहे म्हणून महिलांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आपल्या घरात दोन बायका एकत्र राहत नाही. इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती दर्शविली आहे. हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. माननीय सुधा कांकरिया मॅडम व मधुरा वैद्य झावरे त्यांच्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपण चार बायका एकत्र येऊन फक्त गॉसिप करतो.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अनेक संस्था अनेक प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात, परंतु AR news या संस्थेने 100 महिलांचा सन्मान करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि हे खरोखरच अभिनय आणि सगळ्यांना अभिमान वाटावं असं आहे आणि त्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि आपणही जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करावं अशी विनंती करते.
कामासाठी एकत्र येऊन ही काम कमी, इतर गोष्टी जास्त बोलत असतो. त्या बरोबरच सुधा कांकरिया यांनी स्त्री जन्माचे स्वागत का करावे, बेटी बचाव अभियानचे फायदे समजावून सांगितले आणि शपथ घेऊन त्यांचे मनोगत संपवले. आणि 100 महिलांच्या सत्काराला सुरुवात झाली व त्या सोबत पलक ज्वेलर्सकडून 5 राणीहार लकी ड्रॉ कुपन काढून 5 विजेते काढण्यात आले. तसेच AS salon कडून 5 कुपन विजेते जाहीर करण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या 100 महिलांनी मनोरंजन सोबत फूड स्टॉलचाही आनंद घेतला. AR news team आणि अल्फा मॅनेजमेंट टीम यांनी सर्वांचे आभार मानले.